जालना जिल्ह्याच्या बदनापूर तालुक्यातील रावसाहेब पांगरे यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेचा लाभ घेऊन स्वतःचा व्यवसाय सुरू केला आणि ते करत असलेल्या नोकरीतील पगारापेक्षाही जास्त आर्थिक फायदा त्यांना या व्यवसायात मिळाला पाहूया आपल्या गावात डाळ मिल नाही पिठाची गिरणी नाही आपणासह सगळेच गावकरी तालुक्याच्या गावाला जाऊन डाळ बनवून आणतात हे लक्षात आल्याने रोशनगाव इथल्या रावसाहेब पांगरे यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेतून गावात डाळ मिल चालू करण्याचा निर्णय घेतला बदनापूरच्या महाराष्ट्र बँकेने त्यांना साडेचार लाखांचं सा अर्थसहाय्य दिलं पांगरे यांनी मशिनरी आणून डाळ मिल सुरू केली प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया जी आहे ती योजना खूप चांगली आहे आणि त्या योजने मार्फत मी माझा व्यवसाय व्यवस्थित चालू आहे तसं मी या शासन सरकारचे आभार मानतो आजूबाजूच्या पंधरावीस गावातील लोक आता त्यांच्याकडे तूर मूग उडीद हरभरा यापासून डाळ बनवून घेण्यासाठी येतात आमचा फायदा असा झाला आम्हाला तालुक्याच्या गावात जायचं काम पडत नाही आणि चांगली डाळ सगळी द्या जळते ती तुरीची मुगाची हरभरी जो काही सगळे डाळ बनवून देतात ती एकदम चांगल्यापैकी बनवून देतात आम्हाला नंबर एक बनवतात या व्यवसायातून त्यांना खर्च वजा जाता निव्वळ चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये संधी मिळाल्याने ते पंतप्रधान मोदीजी आणि सरकारचे आभार मानत आहेत मुंबई दूरदर्शनसाठी अनंत साळी जालना जॉर्जिया इथं नुकत्याच पार